शिवसेनेचे आमदार संजय भाऊ गायकवाड आपल्यासोबत आहे, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. संजय भाऊ, 36 जिल्हे आहेत, पण यापैकी केवळ 18 जिल्ह्यांना मंत्रिपद मिळालं असं म्हणतायत. 16 जिल्हे असे आहेत की ज्याला अजूनही मंत्रिपद नाही आहे, कॅबिनेटच नाही आहे. कशी लोकांची कामं होणार? बऱ्याच टीका टिप्पणी होते सरकारवर.
आणि काही जिल्ह्यांना मंत्रिपद नाही याचा अर्थ राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत ना, ते तर तिथे लक्ष देऊ शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्यालाच मंत्रिपद द्यावं असं काही नसते. एखाद्या जिल्ह्यामध्ये कार्यक्षम असणारे 4-5 लोक असतात, त्यांना पण द्यावं लागते. त्याच्यामुळे तो काही इश्यू नसतो. फक्त मी काल देवेंद्रजींना पण विनंती केली आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजितदादांना माझी विनंती आहे की पालकमंत्री देताना आपण स्थानिकच्या जिल्ह्याचे पालकमंत्री दिले पाहिजे. याच्या आधीचा अनुभव असा आहे की 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीलाच पालकमंत्री येतात किंवा फार तर एखाद्या DPDCला किंवा एखाद्या दुसऱ्या मिटिंगला, याच्या पलीकडे पालकमंत्री कधी येत नाही. त्यांना त्या जिल्ह्याबद्दल रस नसतो. आणि स्थानिकचे पालकमंत्री दिले तर एवढ्या मोठ्या DPDCच्या पैशाच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास त्या ठिकाणी करता येतो.
संजू भाऊ, तुम्ही पण तुमचंही नाव होतं खरं तर चर्चेमध्ये की तुम्ही मंत्री व्हाल, नाराजी आहे काही?
नाराजी नाही आहे, आमचा माझ्या एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे आणि अडीच वर्षानंतर मी मागणी करेल.
नक्कीच, पण जे तुमचे सहकारी आमदार आहेत, नेते आहेत, ते नाराज आहेत, ते घरी निघून गेलेत, काय सांगाल?
ठीक आहे, आता प्रत्येकाला आशा असते, अपेक्षा असते, जागा कमी असतात, वरच्या नेत्यांची कसरत असते, सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही. परंतु ज्यांना आता संधी मिळाली नाही त्यांनी नाराज होण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यांची नाराजी दूर करण्याकरता आमचं नेतृत्व सक्षम आहे. लवकरच त्यांची नाराजी दूर होतील आणि ते कामाला बाहेर पडतील.
पण अडीच वर्षाचा काळ पण मोठा आहे, कैसे बीतेंगे ये दिन?
कैसे बीतेंगे, अडीच वर्षाचा काळ कमी नाही आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवला चमत्कार. कमी
नाही, पण आता अडीच वर्ष थांबावं लागणार ना मंत्रिपदासाठी.
मग काय, त्याला काही फरक पडत नाही. शेवटी आता नाही इलाज आहे, ज्याला दिलं त्याला आपण काढून त्याचा अपमान करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाने आता वेट अँड वॉचची भूमिका घ्यायला पाहिजे.
एक महत्वाचं विधान केलं छगन भुजबळ यांनी, आपण पाहिलं की कालपासून काय काय घटनाक्रम आहे, घडामोडी घडतायत. लागे नाही चैना वहा नाही रहना, बंडाचे सुद्धा संकेत देतात छगन भुजबळ. आणि आता म्हणालेत की देवेंद्र फडणवीस माझ्या मंत्रिपदासाठी आग्रही होते, पण नेमकं मग पत्ता कोणी कट केला हे हा संशोधनाचा भाग आहे, हे शोधावं लागेल. कसं पाहता या विधानाकडे? गंभीर विधान आहे.
नाही, बघा, ज्येष्ठ सभागृहातले जे नेते आहेत, ज्यांना 7-7 टर्म त्यांच्या झाल्या, त्यांना अपेक्षा असतेच की त्यांचा सन्मान झाला पाहिजे. पण आता नेमकं त्यांच्या पक्षामध्ये अजितदादांनी काय भूमिका घेतली काय नाही हे तर आपण सांगू शकत नाही, कारण शेवटी सर्वस्वी हा पक्षाचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय आहे. त्याच्यामुळे त्यामध्ये आम्ही लोकांनी तोंड खुपसणं किंवा भाष्य करणं योग्य नाही.